झालेला भव्य दिव्य असा खेळ पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला होता. काय एकंदरीत तुमच्या भावना आहेत?
भावना, महिलांना खूप आनंद आणि उत्साह होता या कार्यक्रमात बघून. सगळ्याच अ, वर्गातल्या महिलांनी त्याचा आनंद लुटला. पहिल्यांदा तर अ, आपल्या देवळा तालुक्यात असा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच घेतला आणि अ, मी आणि अ, आमचे भाचे अ, मम्या दादा आम्ही एक एके दिवशी फिरत होतो, त्या असंच भेटीगाठी चालू होत्या आणि अ, सहज आमचा दोघांचा बोलता बोलता विषय झाला की आपण पण असा अ, इकडे अ, नांद नांदगावमध्ये कार्यक्रम झालेला, तर आपण घ्यायचा का? तर म्हटलं शक्य होईल का आपल्याला, गर्दी जमेल का? मामी तुम्ही एकदा हो सांगा, नानांशी बोला आणि आपण अ, घेऊ कार्यक्रम, गर्दी जमेल, कारण आपल्या महिलांना असा काही कार्यक्रम आजपर्यंत आपण देवळा तालुक्यात घेतलेलाच नाही आहे, तर आपण घेऊन बघू एकदा. तर अ, देवळ्यामध्ये तर फारच गर्दी होती, इथं पण खूप गर्दी होती आणि म्हणजे ऐंशी वर्षाच्या सत्तर वर्षाच्या महिलांपासून तर वीस वर्षाच्या अठरा वर्षाच्या महिलांपर्यंत सगळ्याच महिलांनी आनंद घेतला आणि अगदी अ, न- म्हणजे त्यांचा उत्साह अ, इतका गगनात मावत नव्हता, इतका उत्साह होता त्यांच्या.
ताई, एक बाब म्हणजे नमूद करावी लागेल, नानांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की एक व्यक्ती सोडून इथे सगळ्या माझ्या महिला माता भगिनी एवढ्या सगळ्या ननंदबाई तुमच्या या ठिकाणी होतात, प्रचंड अशी गर्दी होती, यामध्ये तुम्ही एक वेगळ्या होतात. काय वाटतं तुम्ही कसा यांचा मान सन्मान ठेवाल भविष्यात?
खूप. आणि नाना नेहमीच महिलांचं अ, महिलांसाठी अ, काहीतरी नवीन करायचं. हेच बघा ना, मा माझ्यासाठी पण राजकारण एक नवीनच गोष्ट होती, पण त्यांनी मला एक सपोर्ट केला आणि प्रोत्साहन केलं की नाही शकते आणि अ, जा बाहेर पड, तेव्हा लोकांमध्ये जाशील तेव्हाच तुला काहीतरी अ, बघायला भेटेल, शिकायला भेटेल, अडचणीतनं मात करू शकाल. असं मला माझ्या जाऊबाई अ, ज्योत्स्नाताई आहेर, त्या आम्ही दोघींनी राजकारणात पडून एक अ, नवीन अ, देवळ्या गावात नवीन पद्धत सुरू केली आम्ही, की आता ज्या पण काही जागा आहेत म्हणजे मार्केट कमिटी असेल, नगराध्यक्ष, आजपर्यंत जेवढ्या पण नगराध्यक्ष झाल्या त्या सगळ्या महिला आहेत आमच्या. अ,
नानांच्या माध्यमातून वेळोवेळी महिलांचा सन्मान केला गेला. नानांबाब नानांबद्दल अशी कोणती गोष्ट तुम्हाला वाटते की त्यांचा काय आदर्श घ्यावा?
मार्गदर्शन तर सगळ्याच क्षेत्रात आहे, शेती असेल, कुठल्याही गोष्टीत बघा तुम्ही, आपल्या तालुक्यात अजून असं काही अशी काही घटना घडली नाही, सगळ्या महिला सुरक्षित आहेत.
नक्कीच. ताई, शेवटचा प्रश्न, महिलांना माता भगिनींना काय आवाहन कराल?
हेच की आता मी जे स्वप्न पाहिलं तेच तुमच्याकडनं अ, अपेक्षित करते, पूर्ण करा. नानांना आमदार बघायचं आहे मला. खूप वर्षापासून आमचं स्वप्न आहे, माझंच नाही तर पूर्ण तालुक्याचं आहे. नानांना आमदार करा एकदा.
नक्कीच देवळा तालुक्याची आन बान आणि शान, कर्तव्यशील द दमदार नि- व्यक्तिमत्व म्हणजे केदारनाना आहेर. याच केदारनाना आहेर यांना, धनश्रीताई यांना भविष्याचा आमदार बघायचा आहे. सोबतच आपण या ठिकाणी एका पुन्हा एक ताई येते, ताईंशी संवाद साधणार आहोत. ताई, नानांच्या माध्यमातून भव्य दिव्य असा कार्यक्रम जो कधी या उमराणा नगरीतल्या महिलांनी बघितला नव्हतं, स्वप्नात देखील विचार केला नव्हता, असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित.